हाय, नमस्कार फ्रेंड, नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
आपल्या कोकण रत्नागिरी संगमेश्वर चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मित्रांनो स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे तांबलावर चाललो आहे. म्हटलं आज काहीतरी थोडंसं टाइमपास करूया, भेल वगैरे काहीतरी बनवायची, कैरी भेल. आणि आता दुपारचं वाजलं आहे किती किती वाजले आता दुपारचे?
बारा साडे अकरा बारा वाजले.
बारा वाजले ना? बारा वाजले मित्रांनो. एवढं ऊन आहे ना, तरी पण आम्ही विचार केला तर जाऊया, टाइमपास करायला जाऊया. आणि आम्ही सगळेजण चाललो आहेत तांबलावरती खाली गार्डनपर्यंत टाइमपास करायला. हा आमच्या वाडीचा निसर्ग.
ते पाड ते पाड.
हे बघा, इथे पण कैरी लागली आहेत.
हे लोक गार्डन आहे. पडली.
अरे कडक रे.
थांब सायकल. पडली ते. पडली.
अरे पडली पडली पडली.
दोन दोन.
बस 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 बस
बस बस बस. हे लागल. बास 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 उठा आता. एकच दगड दोन.
बस बस बस. किती किती वाढलात? दोन. बरं, भरपूर झाल्या. अरे बघ, बाप रे, हे बघ हे बघ.
बघ मी आला पाडला. वरती पण एक गेली. चला चला
चला आता चला
ते प्रेम घरात ठेवून ये प्रेम.
चला.
चला. अरे तिथे नको ते त्याला मिक्स करूया.
अरे एवढ्या कोण खाणार आहे मेल?
पाच पाच.
ए नाही, रिटर्न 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 घेऊन आपण येऊ. हा बघ,
गिजा गिजा वाय.
याच्याकडे दोन भेटल्या आहेत.
अँटीना टीव्ही.
उर्फ टीव्ही. ए ते नवीन
विघ्नेश, नवीन ट्रेन बस आला. आपने आपण नहीं देखा होगा.
ये आंबा है, आपने आंबा कभी तो देखा है.
ये तो सफरचंद है.
मित्रांनो, आपल्या कोकणातील व्हिडिओ अशाच बघण्यासाठी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ आपल्या फ्रेंड सगळ्या लोकांपर्यंत पोचवत राहा, शेअर करत राहा. कोकण म्हणजे खूपच सुंदर स्वर्ग, लय भारी. हे बघा, हे सगळे आंब्याची आहेत, आंब्याची झाडं, हापूस आंब्याची झाडं. ए पेपर पेपर घेऊन ये, पेपर घेऊन ये.
ये छुरी है, आपने कभी तो देखा ही नहीं होगा.
ये देखो, ये देखो, ये इसको बोलते हैं कैरी.
कैरी उसको बोलतोय. <laughs>
अरे धावत जा विकास.
ऐसे रख डालते.
मीडियम साईजचा परवा साईज ह्या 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 साईजच्या काय आहेत ना, परवा आम्ही आले होते सांगितलं.
हे काय लिंबा
हे काय आणलं तर लिंबाला ना रे.
आला मी आला.
लिंब हे देख ऐलो.
हे बघा, हे लिंबू पण आणले.
कोण आयलो म्हणता निले.
म्हणता निले.
म्हणता नेलं.
म्हणते त्याला झूम कर जरा.
ये गो बेगून ये गो पंतान,
आंबा आणला नाही.
वेगनेशी
तू किनला आणलो सांबो?
तेव्हा तिला ठेव मला जो
नको आला आता एक कणबा एक फ्लेवर वेगळा नको.
अरे कुणी घेतल्यानंतर एक गिजा कोणी घेतल्यानंतर
अरे घेतला तर घेऊ दे. काय आता काय आपल्या रानातलं नाही होता.
का आणलंस तू? तो कशा आणलास?
लाकडावरून आला होता.
मेला माझ्याकडनं पाडले बघितले तिथे.
म्हणतात लाकडं भरून आलाय बघा. आणि आंबा आणला तर आणला ना, माकडाने खाल्लेला आंबा आणला.
कशाला करवंदाला हे काय इथं करवंदा आहे.
<laughs> हे काय बघा करवंद, हे बघा कच्ची कच्ची करवंद.
कच्ची आहे थोडी थोडी.
कच्ची आता लगेच पिकतील कुठं ना, उद्या पिकतील.
आता ही मे महिन्यात, आता मेच्या एंडला हे पिकणार. हे बघा ही करवंद.
फ्रेंडशिप आहे.
हा गावमाळा परिसर. आणि इथून आहे ना तुम्हाला हे हा जे चढण आहे ना हे दिसेल तुम्हाला, थोडं दाखवतो. हे बघा, हे व्हाईट आहे, हे कोळंबे हायस्कूल शाळा आहे इथून. सोनगिरी परिसर
माय हायस्कूल
आणि कोळंबे तिकडे जाण्यासाठी ब्रिज पण आहे तिकडून, एवढा दिसणार नाही इथून.
करतोय जायला.
वरती कोण?
भाईच आहे काय
हे बघा, एवढं ऊन पडतंय नाही, एवढं दगडा दगडा मोठ्या दगडं मारतायत. हा बघ
काय ते आहे.
मधमाशांचा पोळा आहे आणि तिथून दगडे मारतात हे लोक. चावलं ना एकाला.
इथपर्यंत गेली. सध्या तरी आमच्याकडं दंडीला धक्का लागले.
मित्रांनो हे बघा किती ऊन आहे.
आईच्या गावात डंपर बसलेला असता तरी नाही.
गावाला आम्हाला फिरताना किती पण ऊन असलं ना तरी आम्हाला
तात्या बघ, तात्या बघ.
तात्या देखिए.
काहीच फरक पडत नाही.
त्याला बघ.
ए, ए, तात्या तात्याला तात्या तात्याला अ, तात्या भाय
काटे वाटत
किती ऊन असलं तरी आम्हाला काहीच फरक पडत नाही. आम्ही असंच फिरत असतो, काजू मला आंबे काढायला.
हापूस आंबा म्हणा.
आता सध्या आमच्या गावी कैरी आहे, त्या अजून कच्च्याच कैरी आहेत, पिकली अजून पिकायला तर खूप अजून खूप टाईम आहे अजून. आणि जास्त यावर्षी आमच्या गावामध्ये आंबे कमी आहेत. आजी बघा किती पण ऊन आहे बघा, लाकडं आणते हे बघा,
कोणाला सांगतोय?
सांगतोय सगळ्याला माहिती का.
हे बघा बघा एवढ्या ला म्हाताऱ्या वयात मध्ये एवढी वजं घेऊन डोक्यावरती उन्हातून कामं करतात. हे बघा एवढ्या उन्हातून बघा किती मेहनत करतायत लोक.
बारा वाजले तरी.
बाराचा ठोका पडलाय उन्हाचा, तरीसुद्धा उन्हातून.
काजू का
आणि ते आंबे लागले काजू.
काजू बघा काजू.
काजू
हाय हो बघ, इथं पण आहे. नंतर यशला माहिती पण नव्हतं साहिलला कुठं बरं.
तीन ठिकाणी मित्रांनी
काय काय
मधमाशांचं पोळं बघितलंय. प्लॅन आहे, बघू संध्याकाळी जर काढायचा झाला.
तुम्हाला धावता
अजून काजू पण अजून काजू तयार होत आहेत.
होय.
कुठं काढलं
ती मोठी ढापला कोणतरी.
आपला तीन
हे बरोबर तिथं गेल्याच्या नंतर आहे ना, तिथं फोन करा.
मला फोन करतोय.
आणि स्प्राईट किती किती आणायचं ते बघा, ते किती उरतात ते पैसे.
मला फोन करू नका, रिचार्ज संपलाय.
नाही नाही मग उरलं तर सांग, नंतर देतो.
हां ए
मग राहिलं मग मुंबईत गेला मग राहतील.
हा
सांगा रे किती उरतात ते पैसे लागतात ते. हा काय
तिथे गेल्या वर्षी ते दिलेलं नाही.
आता गेला
उधारी उधारी ठेवू नका दुकानावरती, नाही तर उधारी ठेवून याल.
गेलं.
गेल्या वर्षी मला द्यावे लागले पैसे. <laughs>
आपण आंबा कापूया काय रे?
हो
कैऱ्या कापूया काय?
चालून चालून आम्ही दमलो, भरपूर ऊन पण होतं. तोपर्यंत कैऱ्या वगैरे कापून ठेवा, टमाटर वगैरे सगळं हे करून.
अनुज पाणी आहे काय बघ जरा. अनुजचा हात बघ.
हे सुरी धुवून जा तिथनं वरती पाणी आलं काय बघ.
विनय तुकडे करतोय. हा, ह्याला एक नको द्यायला. हा असा ठेवू काय रे हा तुला?
मम्मी हे आहे
हा नाही, हे कापून टाकतील तर ह्याच्यात ठेव ना. हा मग ठेवू काय इथं खाली?
एवढं एवढं झालं खूप घाण करू.
आपण
ठीक आहे
दोस्तों, वहाँ पर टक्कर हो रही है.
शांत होते.
ठीक है. क्या एप्पल को इंग्लिश में क्या कहते हैं कुछ ना मालूम. ठीक है लिंबू लिंबू
एकच कापूया ना
बस झाला, लय होईल.
नाही बघूया ना, दोन काप ते आपल्या वाढ करायची.
घे दुसरे पण बघ.
ते काय करतोस तू?
साईज, आधी स्टॉप कर,
अरे विमान विमान इथं पुरत नाही भेंडी.
धर पकड.
स्टॉप केलं.
कर.
हा काय
गाईस, हे आमचे बॉडी बिल्डर.
हे काय आणलं रे?
फरसाण स्प्राईट.
फरसाण फरसाण हे शंभर रुपयाचं फरसाण आणि हे शंभर रुपयाचं स्प्राईट. बाकी आता आमचं इकडे काम चालू आहे अर्धवट. हे बघा, काही
माणूस ट्रेनमध्ये खातो.
मध्ये खात असाल ना तर ही फक्त अशी दोन तीन फक्त पीस असतात कैरी आंब्याची आतमध्ये भेळ टाकलेली, पण तुम्हाला इथे
व्यापार
साली युके झिरो रायडर.
हे बघा
पाणी आणलं का? आणि पाणी बेणी व्यापार व्यापार
पाणी बॉटल.
हवा नाही पुढच्या डायरात.
हे बघा, हे एवढं सगळं साहित्य आहे.
घासून लाव मटण, घासून लाव. घासके रे, घासके रे.
हे हे कर.
हा.
शेपूस
हे मित्रांनो, हे फरसाण. हे बघा, एवढं फरसाण आहे.
विघ्नेश
पिशवी असते तिथे. यात आणले आहेत वेफर,
हे ओनियन पण घे.
हे टोमॅटो परत.
ते काय बोललं?
हा, फोड फोड फोड. थांब तिकडे, थांब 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 थांब, मी करतो.
हा आधी ठेव, नंतर टाक.
तिकडचे जी पडला
दे.
नाही नाही, किती जण होते? तिघे होते.
हे ते ठेव, ते मिक्स
हां, तर मसाला मसाला इकडे थांब.
लागला
नुसतं पाणीच.
अरे तो चौकाटलेलाच असतो खेळताना.
ए हाय ते अजून हाय.
बाकीच्यांचा पण विचार कर.
ह्याला कोकड.
ए मेला खाली जाऊन आलेला आहे. काय जरा इकडं पण.
पाणी हा नाही आहे.
लिंबू फिरव.
असं फिरवणार लिंबू.
सगळ्यांना हगवण लागली पाहिजे.
जरासं कांदा.
कांदा कसा खातो गपचूप खा.
आपण आपण
काही राहून कांदा खातोय ते गपचूप खातोय. चप्पल.
अजून हाय अजून हाय लिंबू. हे बघ, अजून हाय लिंबू.
मित्रांनो, हे लिंबू आहे ना, खूप जरा गावठी लिंबू आहे, म्हणजे पिळायला जमणार नाही. आणि याचा ते रस पण आहे ना, एकदम टेस्टी आहे, खूप एकदम हार्ड आहे एकदम.
टेस्टी असतं.
हे घे, घे.
बस लिंबू बस, हे लिंबू बस, कारण आहे ना आंब्याची कैरी आहे ना.
हम्म? हम्म. हे काय मग असू दे.
ह्यांचं इथं
मित्रांनो हे बघा आता मिक्स करतोय हे, कारण हे आंब्याची सगळीच आंब्याची फोडं आणि हे कांदा, टमाटर, वेफर्स आणि हे फरसाण आता सगळीकडे थोडंफार मिक्स झालं आहे. एवढं फरसाण आहे. आणि पानं पानं लावा.
तिथं तिथं लाव विकास, तिकडे लाव. हा, त्याने पकडून ठेव, आपल्या पकडून ठेव. इकडे
यश बघतोय बघ कुठल्यात जास्त आहे आणि कुठल्यात कमी आहे.
किती आहे? एक दोन तीन चार पाच सहा झाले ना, सहा सात
ए वारण उन्हाळ
सात आणि हे आठ झाले ना. आपण किती जण आहोत आपण? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा जण आहोत ना. किती जण? आठ जण झाले ना.
एक लावू.
आठ दोघांना पाहिजे.
मला मोजलंस काय?
प्रेम किती पाडलीस आपण? किती?
दहा.
दहा ना.
झाली दहा.
राजाला घे.
किती झाले ना?
माझे कमी करा, मी घेतो.
राजाला घे.
माझं पण करा.
मी नाही म्हणतो भेटू.
इथे नाही.
चार आठ नऊ
दहा झाले ना, बरोबर ना?
कुठल्याच जास्त आहे तर बघ रे. आई शपथ, ए अनुजला दिसतं.
मित्रांनो हे बघा, हे अशी आम्ही पार्टी केली ना, ही पार्टी तर हे अशा वाटे प्रत्येकातला शेवटला उन्हात थोडं थोडं सगळ्यांना वाटे
घ्यावं लागतं,
द्यावे लागतात असे बघा.
मला पण घे.
सगळ्यांच्या अशा नजरे आहेत ना, अशा बघत असतात कुठे जास्त भेटलंय, कोणाला जास्त भेटलंय.
यश बघ बघतोय बघ यश.
ए माझं नाव तुला करू नको. अबे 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 कुठे गेला तू? अब अब अब
अब अब युके झिरो रायडरची पाडशील.
युकेजी
युके झिरो मंथनची.
ए ए बीएमडब्ल्यू वर उठा.
उठणार नाही.
त्यात टाक याच्यात.
त्या काय पेपर असू दे काय झालं.
इकडे ये, उठणार आहे.
मित्रांनो. हे बघा आता सगळे हे वाटे घालून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा हे बघा.
बघा कसे बघतायत ते कुठे.
सगळ्यांचे तोंड बघा, <laughs> सगळ्यांचे तोंड बघा. हे बघा एकदम उत्साही आहेत खाण्यामध्ये.
ताव आहे त्याला.
घेऊ का घेऊ?
हा चला एका एकानं सुरुवात करा उचलायला.
जिथं मोठा दिसेल तिथं हात.
हा तिथे हात मारा. झालं? साईला बघ इकडे.
दोघंच राहिलेला आहे.
हा मला हे इकडे राहून दे, मग हे माझं राहून दे इकडे.
जरासं उरलंय पण नाही.
नाही, जिथं मोठं दिसलं तिथं उचलला ना तो. प्रेम अनुज अरे.
हब हब हब. आंबा आंबट आहे.
काय गोड लागणार आंबा?
जरासा गोड.
मेलो आंबा आंबट लागतो.
कसं झालंय? मसाले भैया भेल ना?
हम्म.
हा. नाद खोळा एकदम जबरदस्त भेल झालाय मित्रांनो.
माझा आंबा.
हम्म, तिथं हात कसा मारला.
अरे कशी वाटली भेल?
मस्त.
भारी एकदम ना? खाबरे अबू बोल तरी, कशी आली भेल? भारी झाली एकदम कडक, टेस्टी वाटली ना खायला?
टेस्टी.
आणि आज मित्रांनो आहे ना, थोडं सकाळपासून मळब आहे की थोडं पावसाचं वातावरण, असं ढगाळ वातावरण आहे थोडं सकाळपासून. जास्त ऊन पण आहे, मध्ये मध्ये पडतंय, पण मध्ये मध्ये ढगाळ वातावरण येतं आहे. काय माहीत नाही पाऊस पडतोय की काय. हा बघा तात्या,
कायरन पोलाड.
कैरन पोलाड तात्या. भारी आहे, मस्त आहे.
काय बोलला?
हा बघा, स्प्राईट पण आहे.
ताव मारणार आहे सध्या तुझ्यावर.
लवकर संपवलास तर हा भेटेल, नाही तर राह राहिलास म्हणून.
आ, भारी बरं वाटलं, मस्त एकदम निवांत. असं क्लायमेट पण खूप मस्त एकदम आहे, शांत. हे बघा आता आता फरसाण आहे ना, आता स्प्राईट सम स्प्राईटला हात लावला आहे ना, आता सगळ्यांना कोंबायला सुरुवात केली. हे बघा फरसाण, हा बघ, हा बघ कसा कोंबतोय त्या घशामध्ये.
हबं हबं म्हणतो म्हणतो.
हा बघा म्हणतो, हा बघा म्हणतो, म्हणतो इकडे बघ. पिया आरामात, पिया आरामात पिया.
वाटलं सांगू अजून.
हम्म वाटतं सांगा अजून आणखीन आणू.
हे जरासं पाणी ठेव.
हे आई
हात काय धुतोय?
ए जरा ठेव, जरासं पाणी ठेवतं. मगाशी पिया आम्हाला बोललास ना.
होय.
हे बघा बघा वैतागली आहे बघा.
पाणी पाहिजे
यशला पाहिजे घर.
अनुज, दे दे.
गिजा पटकन खा, पिया पिया आरामात पिया. नंबर लावा प्रत्येकाने.
ए आपण
मित्रांनो, अशा तऱ्हेने आमची आजची भेल पार्टी, कैरी भेल लय भारी बनली होती, मस्त झाली होती कैरी भेल, मजा आली. स्प्राईट पण आम्ही आणला होता, थोडं बरं वाटलं, पोटात भर पडली. आणि आता आम्ही घरी जाणार थोड्या वेळानंतर, थोडंसं एन्जॉय करू, बसू थोडा टायमिंग. आणि हा छोटासा भाग तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न केला, थोडासा एन्जॉय, एक पार्टीची एक जुनी आठवण. आता तर काही सगळेजण चिकन बिर्याणी किंवा हेच पार्टी करतात, पण फरसाण आणि भेल हे पार्टी करणं हे पूर्वी आम्ही करायचो, ज्यावेळेला आम्हाला न मिळायचं त्यावेळेला, ते आता आम्ही केलेलं. खूप भारी वाटले, पण मजा आली खायला, पण मजा आली, टेस्टी बनली होती. पहिले तर आम्ही चहा आणि बिस्किट आम्ही पार्टी करायचो, फक्त चहा आणि बिस्किट, पण त्यावेळेला मिळायचं नाही. पण आता लोकांना मिळत नाही, अं, जास्त म्हणजे आहे सुविधा सगळ्या उपलब्ध आहेत लोकांना. हे झालं का? झालं ना मित्रांनो? हा छोटासा तुम्हाला एन्जॉयमेंट तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न केला, तो कसा वाटला मला नक्की सांगा. आणि माझ्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सब चॅनल माझ्या सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटत राहू आपण नेक्स्ट व्हिडिओला माझ्या. ए सगळ्यांनी बाय बाय करा रे.
बाय.
Bye bye, tata, see you.
You पण करायला लागला.